gadab विपक्ष शिवशंभो patneshwar. चला दोन्ही सामने चालू आपल्याला होतील वेळेत.
हॅलो, धन्यवाद. तर पुन्हा एकदा
सुरुवातीपासून अजय म्हात्रे यांची उपस्थिती आहे, मी मगाशी देखील बघितलं. चला सामन्याला सुरुवात. कबड्डीचा थरार, मराठी मातीचा थरार हा आपला पाहायला मिळतोय. मर्दानी खेळ, मैदानी खेळ, मराठी मातीतील हा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. ताकद, शक्ती आणि युक्तीचा हा खेळ.
मिडलाईन कर्जत जय हनुमान उचेडे आपल्याला दुसरा पुकार क्रीडांगण नंबर दोन साठी. हा सामना झाल्यानंतर आपण खेळणार आहात. तर क्रीडांगण नंबर एक वर सत्यनारायण नवेगाव बजरंग रोहा क्रीडांगण नंबर एक साठी आपल्याला सुद्धा दुसरा पुकार ज्याच्यावर राहायचा.
या दरम्यान उपस्थित सन्माननीय माजी ग्रामपंचायत सदस्य दिनेश चंद्रकांत म्हात्रे यांचं देखील स्वागत केलं जाईल. मायेची उबदार शाल, मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी स्वागत केलं जाईल. काय आहे पहिल्याच फेरीमध्ये तीन सफलता कीच.
लाईनमॅन चला, लाईनमॅन क्रीडांगण नंबर एक वर आयोजकांनी चला.
चला आयोजक,
झाली आहे सुरुवात. होतील घणाघाती हल्ले होतील. क्रीडांगण नंबर तीन वर व्यावसायिक सामना चालू आहे की काय? लहान मुलांनी खरोखर सुरुवात केली. तर बघूया, श्रीराम gadab संघाने बुचकुल्यात पाडलाय. अर्थातच क्रीडांगण नंबर एक वर patneshwar संघाला.
दिशा भरकटली जाणार. सर्वाधिक महागडा असा हा सामना. तर क्रीडांगण नंबर एक वर राष्ट्रीय खेळाडू अनिल पाटील, महाराष्ट्र पोलीस, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व, महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व महाराष्ट्र पोलीस आपणास पाहायला मिळेल. कोण होणार चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपयाचा मानकरी? कुणाच्या अकाउंट मध्ये ही रक्कम जमा होणार? कुणाच्या गावात दिवाळी साजरी होणार आणि हत्तीवर बसून साखर कोण वाटणार? असा सामना तुम्हाला खेळावा लागेल. सामना सोडू नका, रंगेल हा सामना रसिक माई बाप हो.
याच दरम्यान माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय दिनेश चंद्रकांत म्हात्रे यांच्याकडून या स्पर्धेसाठी हॅलो बबन ठाकूर या कुठं असतील तर बबन ठाकूर.
पुढचे पुकार बघा. सत्यनारायण नवेगाव बजरंग रोहा क्रीडांगण नंबर एक साठी दुसरा पुकार. मिडलाईन कर्जत जयहनुमान उचेडे आपणा सुद्धा दुसरा पुकार क्रीडांगण नंबर दोन. दोन विरुद्ध एक. अनुज कोटेकर मैदानात ऑनलाईन आग्र्याहून सुटका होत असताना यश यश यश. आता मात्र अनुज कोटेकरचा वारू रोखला जाईल का? प्रयत्न कमालीचा संघर्ष.
क्या बात है, लाजवाब.
हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हो गया?
टॅकल.
जबरदस्त क्षेत्ररक्षण. अनुज कोटेकरला चांदण्या दाखवल्या. काही क्षेत्ररक्षण आहे. Shivshambho Patneshwar. होतो पुन्हा एकदा चढाईसाठी निघा श्रीराम gadab संघाकडून. यश पाटील हे वादळ मैदानाच्या बाहेर आहे, संजीवनी द्यावी लागेल. सागर म्हात्रे आपल्या
हॅलो हॅलो, मैदान क्रमांक एक डोंगरी संघ, चला बाहेर व्हा. पंचांचा निर्णय अंतिम राहील, शांतपणे घ्या. डोंगरी संघाला सूचना, मंगेश दादा जरा शांत राहा, चला मंगेश दादा, मंगेश दादा, मंगेश घरात आपण ज्येष्ठ खेळाडू आहात, शांत राहा. चला सामना चालू करावा पंचाने.
अनुज कोटेकर पुन्हा एकदा मैदानात.
हॅलो हॅलो मंगेश दादा, मंगेश दादा शांतता घ्या, पंचायत सामना चालू करा. चला डोंगरी संघ ना विरोधी संघ, सामना चालू ठेवा.
आता मात्र सागर थर्ड रेड का निघाला. सागर म्हात्रेमध्ये ती धमक आहे भल्या भल्या खेळाडूंना थांबवण्याची. patneshwar संघाचा मी म्हटलं मात्र मध्य रेषेवर का टिपला. अर्थातच शिवशंभो patneshwar. आमिर धुमाल आता मात्र संजीवनी मिळाली. हिंमत नाही मरड्यांना संपवण्याची, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि kabaddi पर्याय नाही रायगडच्या मातीत. तर रायगडच्या मातीत या उरण तालुक्याच्या कुशीत चालू असलेला हा कबड्डीचा रणसंग्राम, रण धुमाली कुंभमेळा, कबड्डीची जत्रा भरलेली आहे मित्रांनो.
नक्कीच पाटणे
Shivshambho Patneshwar हा संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उसळतो. मजा येईल सामन्याला. अनुज कोटेकरला थांबवलं तर दोन गुण मिळतील patneshwar संघाला. सुपर टॅकलची सुवर्ण संधी आहे. सागर म्हात्रे कोपरा रक्षक आहे, मात्र सावध पवित्रा घेतोय. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो तुम, नींद चैन को त्यागो तुम.
सात patneshwar पाच आणि श्रीराम सात. मैदान क्रमांक दोन वरती स्कोर बोर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. patneshwar पाच आणि श्रीराम सात. पुन्हा एकदा पाहायचं आहे.
महिला भगिनींसाठी बसण्यासाठी व्यवस्था करा आयोजक. समोर जे उभे आहेत त्यांना विनंती करतोय, पाहिजे तर आपण व्यासपीठावर बसा, पण महिला भगिनींसाठी जागा करून द्या, कारण आजचा दिवस हा जागतिक महिला दिन आहे मित्रांनो, हे विसरू नका. पार्थ ठाकूरच्या चढाया क्रीडांगण नंबर दोन एक वर.
वा, पकड.
थांबवला गेलाय, थांबवला गेलाय आणि लोण्याचा बोजा पडतोय patneshwar संघाला. परंतु ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द मित्रांनो. लोन पडलाय परंतु लोन सुद्धा फिटवण्याची ताकद आहे, परंतु इथे इन्स्टॉलमेंट नाही आहे, फोरक्लोज करावा लागेल हे विसरून जमणार नाही. जबरदस्त यश पाटील माघार घेतोय.
मैदान क्रमांक एक वरती सामना पाहायला मिळतोय. अंबादेवी डोंगरी विपक्ष दिवलांग पेझारी अलिबाग असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
पार्थ ठाकूरला सापला टाकला आणि पार्थ ठाकूरच्या या चढाईचा अंत झाला.
अंबादेवी आठ गुण आणि मात्र दिवळंग तेरा असा आपल्याला सामना पाहायला मिळतोय मैदान क्रमांक एक वरती.
आठ तेरा, परंतु सात बारा म्हटला की सर्वांना आपल्या जमिनीची आठवण येते. भाऊ भावाचा कुतला काढायला सुद्धा कमी पडत नाही मित्रांनो. सक्का भाऊ पक्का वैरी अशी परिस्थिती सर्वीकडे झाली आहे, परंतु आपण एकच आहोत. प्रत्येक जण येणाऱ्या संकटाला आपण उभं ठाकायचं आहे. आपला भाऊ आपल्या सोबत आहे मित्रांनो, म्हणून आपण यशस्वी होत असतो. व्यवस्थित
सतत संघर्षमय जीवन जगत असताना, समाजासाठी सुद्धा संघर्ष करत असताना जिथं चुकतो तिथं आसूड ओढत आहेत. त्यांनी ह्या कबड्डीचा सामना आयोजित केले. मी माझा बी एन टायगर kabaddi संघ यांच्या वतीनं सुद्धा शुभेच्छा देतो. तसेच जे सहभागी संघ आहेत त्यांना उत्कृष्ट पारितोषिक लावले आहेत. महत्वाचं म्हणजे पहिले आम्ही kabaddi खेळायचो, इथं सूर्य ठाकूरदादा बसले आहेत, सूर्यकांत ठाकूर, तर तेव्हा नाम मात्र ह्याचे पैसे असायचे, कबड्डीची फी पण नसायची संघाची आणि आर्थिक बक्षीस पण कमी असायचे, फक्त दहा चषकासाठी खेळायचो. परंतु जी रंगत होती त्या लाल मातीत खेळायचा जो आनंद होता, जो उत्स्फूर्त उत्साह होता, तो आज सुद्धा टिकून दिसतोय. पण तुम्ही खेदाने व्यक्त करतो, खेद व्यक्त करतो की माझ्या khopte गावात जेव्हा आम्ही ज्ञानेश्वर भोईने आम्हाला ही kabaddi इथं आणली, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकलो. या खोपडीला कबड्डीमध्ये होलीला सतत सामने व्हायचा, त्याच्यात आम्ही सतत प्रथम क्रमांक घ्यायचो, चांगल्या सात आठ संघ खेळायचे. परंतु जेव्हा आमच्याकडे आर्थिक पाठबळ कमी होतं, म्हणजे आम्हाला खेळायचो तेव्हा आम्हाला आठवा गडी मिळत नव्हता आणि आमचे कपडे राखायला एका दिवशी हातगाडी वगैरे आम्ही ठेवायचो. आता आमच्याकडे आम्ही स्पॉन्सर करतो, दोन दोन युनिफॉर्म किट देतो, तरी खेळाडू घडत नाही. आमची शोकांतिका आहे. मी इथंच जाहीर करतो का एक मेला माझ्या वाढदिवसाचे सामना आयोजित केले आहेत. रायगड जिल्ह्याचे नामवंत संघ आपण इथं आमंत्रित करू. परंतु त्याआधी मला वाटतं येणाऱ्या होलीच्या पर्वामध्ये आपल्या khopte गावाची एक टीम बनावी. आमच्याकडे क्रिकेटच्या सर्व क्रिकेट टीमी देणगी मागायला येतात, त्यांना मी आव्हान करेन, मागं क्रिकेटच्या सामन्यात केलं तर प्रत्येक क्रिकेटच्या टीमने आपल्या आठ सात गाड्यांची एक टीम बनवावी आणि गाव पातळीवर पहिल्या स्पर्धा याव्या. मला सूर्यकांत दादांनी आश्वासित केलं आहे की मी स्वतः येऊन मैदानावर तुम्हाला प्रॅक्टिस देईन, इथं योगदान देईन, सहकार्य करीन, त्याबद्दल त्यांचेही आभार. महाराष्ट्र राज्य kabaddi रायगड kabaddi असोसिएशनचे सुद्धा हार्दिक आभार मानतो. इथे सत्यवान भगत हार्दिक आभार मानतो आणि असंच आम्हाला सहकार्य लाभाल आणि सर्व रसिक जनता, क्रीडाप्रेमी, सर्व कबड्डीपटू पुन्हा एकदा एकमेका या आयोजनामध्ये सहभागी व्हाल अशी अपेक्षा करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बी एन डाकी साहेब. तुम्ही म्हटलं तुमची kabaddi, तुम्ही ना स्वार्थासाठी ना पैशासाठी, तुम्ही kabaddi खेळलीत गावाच्या नावासाठी. त्यावेळी खरोखर आर्थिक पाठबळ नव्हतं, त्यांनी म्हटलं आम्ही ऐकून आहोत, खरोखर त्यांनी जी kabaddi खेळली.
राम भोईर म्हटलं किंवा ज्ञानेश्वर भोईर म्हटलं तर कबड्डीचा थरार हा khopte गावामध्ये त्यांच्या माध्यमातून आलेला आहे. आम्ही त्यांच्या माध्यमातून खेळलो, अनेक बक्षिसं घेतली. मग बी एन डाकीनी हा उजवा कौल घेतला आणि आम्हाला बऱ्याच ठिकाणी स्पर्धेसाठी घेऊन गेले आणि आज देखील त्यांचं नाव आमच्या तोंडासमोर आहे, डोळ्यासमोर आहे. ते मात्र ज्ञानेश्वर भोईर आणि श्याम भोईर हे दोन्ही भाऊ यांनी आम्हाला khopte गावामध्ये भले ते बोकरुण्याचे असतील परंतु या ठिकाणी रहिवासी झाले आणि आम्हाला kabaddi शिकवली हे ज्ञानेश्वर भोईर आणि श्याम भोईर यांनी दिली.
तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रायगडच्या या वाघांसाठी, ज्यांनी गावाच्या नावासाठी kabaddi खेळली आणि पाच दिवस ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली. हा सन्मान साहेब तुमचा होतोय.
kabaddi खेळण्याचं त्यांचं रंग होता.
धन्यवाद.
एखाद्या कबड्डीच्या खेळाडूच्या डोक्यावर उडी मारून हा माणूस एक पकड टाकायचा, खेळाचा डिफेंडर, ही त्यांची खेळाडू होती.
हनुमान पुढील सन्मान सन्माननीय ज्ञानेश्वर भोईर साहेब, तुमचा सुद्धा सन्मान झाला आहे की नाही? झालेला आहे ना? धन्यवाद साहेब, कारण तुमची ही पोच पावती आहे साहेब. हा बघा, हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे की सन्मानाची गरज नाही आहे, परंतु खरोखर हे जुने खेळाडू आहेत. आपण व्यासपीठावर बसलं तरी चालेल साहेब. खुश खबर आहे, गणेश क्लब बोकडवीरा आयोजित
गुडघ्याला मुरतोय आणि एका दुसऱ्या गडी तीन चार गडी घेऊन धपकन जमिनीवरती, जसं आपलं समालोचन आहे. रुपेश डाकी म्हणजे आमचेच भाऊबंद आहेत नागोठणे येथे. मी सत्यवान भगत आयोजकांना विनंती करेन की त्यांना सुद्धा आपण सन्मानित करायचं आहे. रुपेशजी डाकी उत्कृष्ट असं समालोचन आपल्याला पाहायला मिळतं आपल्या गोड मधुर वाणीतनं. सत्यवान भगत यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित. युट्यूब युट्यूब इकडे लक्ष द्या. सुंदर असं मधुर आवाजात अनेक उदाहरण देऊन, म्हणजे मार्मिक अशी उदाहरणं देऊन आपण सन्मान समालोचन करता, त्याबद्दल आपणास धन्यवाद.
हॅलो,
आठ असे सामन्याची गुण स्कोर गुणफलक आहे. श्रीराम चौदा आणि patneshwar आठ.
लाजवाब खेळाडूंनो, या मैदानाशी प्रामाणिक राहा, कारण आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका. घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा, कारण देव दयालू आहे. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही, कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे शोरे, सर्वांना माहिती आहे. कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर फडकवले जातील.
आणि ती कर्माची फळे याच जन्मात भोगावी लागतात.
खरं सर, कारण तुम्ही म्हणता की कर्माची फलं दुसऱ्या जन्मात नाही, याच जन्मात भोगावी लागतात. म्हणून प्रामाणिक राहा, मैदानाशी प्रामाणिक राहा, कारण आम्ही तुम्हाला रसिकांच्या डोक्यावर बसवणार. हो हो हो, काय मगर मिठी मारली आहे.
सामना
ला जवाब क्षेत्र
मैदान क्रमांक दोन वरती रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीराम gadab विपक्ष शिवशंभो patneshwar.
चढाईसाठी निघाल पुन्हा एकदा अनुज कोटेकर. तर जिंकून देखील दुनिया सारी हा औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. अरे जिंकून देखील मुंबई सारी हा दाऊद इब्राहिम रडला होता, कारण हातात बंदूक घेऊन माझा मन्या सुर्वे त्याला नडला होता. अरे जालून देखील तास सारा, जालून देखील तास सारा हा अब्दुल कसाब रडला होता, कारण हातात कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबळे त्याला नडला होता. मित्रांनो, हे विसरू नका, ही महाराष्ट्र भूमी आहे. श्री गणेश देवलांग संघाच्या प्रांगणात चढाई करतो अंबादेवी डोंगरी संघ.
नक्कीच मैत्रीपूर्वक लढत आपल्याला पाहायला मिळतोय. पाटणेश्वरी शिवशंभो पाटणेश्वरी विपक्ष श्रीराम gadab, मैदान क्रमांक दोन.
विभागीय सचिव भार्गव म्हात्रे सर आपण उपस्थित आहेत, आपला सन्मान केला जातोय, स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. खरोखर आयो
मोहन भोईर आपल्यास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. नक्कीच हे दोन व्यक्ती आहेत, मोहन भोईर आणि अरुण ठाकूर यांनी मात्र या मैदानाचा देखभाल.
Hello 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 hello.
हे दिला नाही bonus. मारला बोनस. अजून एक होईल ना, अजून एक एंट्री होईल ना, लास्ट एंट्री नाही होईल, नाही होईल एक एंट्री. आऊट दिला.
आवडत आहे.